भयानक असं ऊन पडलंय, म्हणजे चांगलं कडक ऊन पडलंय. आणि आत्ता रानात आपण पेरणीसाठी आलेलो, पेरण्याचं काम चालू आहे रानात. तर काल काकरी घातली होती आणि आज पेरायचं कार्यक्रम चालू आहे. हे आपला असा डांबरी रोड चालला गावचा आमचा आणि इकडं पेरायला शेवट ट्रॅक्टर चालू आहे. तर जवळपास ही रान झालं आहे सगळं असंच पेरून. आता खालच्या रानात पेरायचं, तिकडं खाली जायचं पेरायला. आणि बेकार असं सकाळ सकाळ एकदम 12 वाजता एकदम कडक ऊन पडलंय. तर भरपूर असं ऊन पडलंय बघा. तर बघू आता तिकडलं झालंय पेरायचं, मग टपकन आता खालची वाटणी पेरायची येते ट्रॅक्टरवाली, खाली जायचं समोर.
आवाज आहे, पण पेरितोय राव.
चला, वरची वाटणी झाली आहे पेरून, आता ही खालची वाटणी चालू आहे पेरायचं काम. आणि पलीकडं पण पेरायचं अजून तिकडं पलीकडं. होय, विराज वाट बघतोय. आलो घेऊन मी विराजला रानात घेऊन येतो, थोडं शेवट का होईना दाखवायला. हे निघ बी आता.
आणि ते मला खाकू रे.
बरं चला, आता जवळपास पेरायचं झालंय, थोडं राहिलंय. तर विराजला घेऊन येतो. विराज म्हणतोय थोडं म्हणजे विराजला पण नाद आहे बघायचं, सगळे रानात आले तर विराज घरी आहे, त्याला घेऊन येतो दाखवायला, नाही तर रडतोय तो. त्याला थोडं फिरायला आणतो, घरी जातो आणि येतो घेऊन. तर झालं पेरायचं. आता हे राहिलं होतं मातीचं, तेच राहिलं, त्याच्यात काहीतरी ह्या वर्षी पेरणं झालं असतं. तर राहिलं पेरायचं एवढंशी आपलं रान. तर राहून दे आता, काय करता. तो का तिकून आला विराज, रडत होता का काय कळा ना, बघू काय म्हणतो विराज, काय म्हणतो विराज? चप्पल आहे ना घरी त्याची? नाही वय. बरं आलो मी घरी येऊन आलो माघारी आता. बरं आहे बरं आहे बरं आहे बरं आहे. हा घरी येऊन आलो पाणी पिऊन मी. पाणी प्याला का तू? बरं आहे बरं आहे. देते ना जा, थांबा तिथं ट्रॅक्टर पशी, देते ना पेरून. तर विराज बी आता आलता रानात, चाललाय तो. मी अगोदर घरी जातो, मला बी लई ताण लागली, पाणी पितो मग माघारी येतो. तर चला घरी आलतो आत्ता, पाणी पिलो आणि एक तांब भरून बी घेतला आणि पुन्हा चाललो रानात. आता बघू रानातलं काम झालं की त्यांना काही ट्रॅक्टरवाल्याला बघावं लागेल, पैसे पाणी द्यायचं काही. आणि त्याच्यानंतर मग बघू थोडं बी शिपायचं आपलं काय आळसून द्यायचं बी म्हणतात ते थोडं टाकायचं आहे, थोडं मुगाचं साईडने टाका म्हणजे शिपडा. तर आई म्हणजे शिपडून घेतो, थोडं शिपडितो. आता विराज गेला वहिनी बरोबर रानात, कारण वहिनीला त्यांना बी थोडी मका पेरायची. तर मग विराज काय थांबला नाही, विराज गेला रानात. तोवर म्हणलं मी चालतो न्यायला विराजला, पण चाललोय आता मी स्वतः. तर बघू आता विराज काय करतोय सगळे रानात.
असलं ऊन पडलंय, पाऊस येतोय काय काय की ऊन तर बेकार आहे. आणि आज पडलंय बी चांगली 1 वाजली. आज पेरलंय, पाऊस आला तरी बी चालू आता झालंय पेरून, पण आला तरी चालेल म्हणजे काय माझ्या ह्याच्याच नाही, पण पाऊस यासारखंच ऊन पडलंय बेकार किर आणि आबळ दिसतंय. आणि 7 तारखेला सांगितलंय पाऊस येणार आहे. आणि आज बघा 6 तारीख आहे, 6 तारखेला 1 वाजली म्हणल्याच्या नंतर मग पाऊस आज येईन नाही तर उद्या बी येऊ शकतो. आता कोण कोण बसलंय बघू आपण इथं. इथं कुणाला तू साहेबीन एक काय पाणी आणायला? हा मॅडम आहे, पाणी आणलं का? लय ताण लागली. आणि तिकडे ते ट्रॅक्टरवाल्याला पाणी हाई नाही विचारलं का? हा चरी कुठं आहे? कुठं आहे चरी? धर. हा पी, तुला जसं पिता तसं पी, हळूच पडन. दिदील दी मग.
दादा स्वस्त मी
उष्ट पिती. आणि चरी कुठं ठेवली तू? तिशी नेलेली रानात आणलेली.
नाही पेणार.
विराज कसा वरून प्याला मस्त पाणी. वरून पी. विराज सुद्धा वरून पाणी प्यालाय आज. हिला कळतच नाही, खालून पाणी पिती. हा कोण नाही पिली वरून? कोण नाही पिली वरून?
नाही पेली, मला पेताच येत नाही.
पिता येत नाही तुला. खाता येतं का? विराज किती हुशार आहे.
काका त्यांना नको द्या.
आता उष्ट आहे ना, कुणाला द्यायचं नको आता.
नको.
उष्ट पाणी कुणाला नको द्यायचं. मी पितो आता. तर वनीला म्हणते हे सगळे विराज दिदी काँग्रेस उपटा. तिथे काय काँग्रेस उपटा.
काँग्रेस.
मग तुला काय झालं उपटायला?
काम
म्हण म्हण.
आपण सगळं पेरले
दे इकडं, मी शिपडे दे.
आज
दे इकडं, दे दे.
ते पेरायचे का?
तिथलं पेरायचं ना आता. ही सगळं पेरलंय आणि तिकडं पेरायचे आता राहिले तिकडं माका पेरायची.
मी चाललो.
कुठं चालला तू? तिकडे जायची होय, थांब.
कुठे शिपडायचे काका?
इथं चाललोय.
हा तुला आपल्याला होय बी कुठं शिपडायची की इथं शिपडायचं साईडनी टाकीत टाकीत जायचं. हा जा दीदी तू बी जा.
दे दे दे.
ए ह्या लाईनी आळसुंदा शिपडेव. तूर झाली काही, आला तर आला, नाही नाही आला. तूर पेरलेली आहे, असं आळसुंदा होईन खायला बाजीला त्याला. विराजला थोडं हातात दे ना, विराजला थोडं दिन, बाकी तू शिपडेव. हा या काकरी बरोबर शिपडी चालायचं. तुम्ही वाद ना खेळू, मी शिपडी. थांब इकडे दिदा, दिदा तुला कळत नाही का? इकडे तू, तू इकडे ये. तू ह्यांचे भांडणं व्हायला लागले तिकडं, काय सांगावं. थांब मी शिपडी तिकडे चला. आईला इकडं इकडं आण, इकडं आण, इकडं आण, इकडं आण. दोघं ना घेऊ, दोघांना काही करू, मीच शिपडी. तुम्ही भांडणं खेळायला लागला.
द्या.
दिदे शिपडू नका, थांब. तसं नाही शिपडायचं, मी शिपडीतो थांबा.
कसं कसं
मी सांगतो तुम्हाला शिपडायचं दोघांना बी. हा हा खाली बसून शिपडायचं असतं.
खाली बसून असं माती लावायची.
हा हा माती लावायची तशी.
मला मी लावतो.
मग सांगतो ना तुला, मी सांगतो, थांब मी तुला सांगतो.
ते मला काही शिपडून द्याय ना.
कॅमेरा चालू केलाय का?
हा
विराज चल, असं शिपडायचं असं, थांब थोडं थोडं एवढं एक तास भर
अरे मी कडी कडी शिपडीले, तू असं कडी.
कडील नाही सगळीकडे एवढं एक तास म्हणजे खुरपायचंय आणि काही चोरी येईन आणि काही होईल. थांब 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 थांब
अरे विराज मी इथं आले ना, मग तू कशाला शिपडीत तो?
धर तू हातात धर, हा धर तू शिपडे हातात धर.
मला शिपडायची मग.
थांब तुला जमत. चल दोघं चला तुम्ही वाद ना खेळू दोघं, मी एकटं शिपडी. चला सरका चला, लय मोठे बी आहे, चला तिकडे
हो विराज बसलाय रुसून माती खेळत.
तिकडे चल. धर धर धर. थांब थोडं आता फोटो चालू, फोटो काढ विराजचा फोटो काढ.
<laughs> विराजचा फोटो काढला मी.
ते झाडाखाली जा आता शूटिंग कर. सर सरक सरक
अरे आपल्याला घ्यायचे.
कल्याणी
अरे आत ये. ए, ए, ये, ए, अरे.
औ धर धर तुझ्या हातात.
मला शिपडायचंय थोडं.
नंतर देतो, नंतर देतो सगळा तुम्हाला शिपडा शेवट होतो. चला पुढं पुढं पटकन.
दादा तुझा बावला बघ, बावला हो खेळा बसलाय, बावला बसलाय त्या लाकडा बघ, बावला लाकडा बसलाय बघ, लाकडा बसलाय तुझा बावला.
जा बावला घे, येऊ बावला आणि जा. जा लवकर बावला घेऊन ये, बावला घेऊन ये, तो जा बावला घेऊन ये.
हो कसा बसलाय उन्हात बघ. हक विराज, हक तुझा बावला तू काल रानात आणला होता ना.
जा विराज आणतोय बावला. विराजला बी दाखव आता बावला आणायला गेला. जवळून दाखव, जवळ जा घेऊन नका कॅमेरा जवळ नाही.
विराजचं माकड आहे ती. काय झालं? काय द्यायची?
दुसरं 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 टाकायचं ना
काय?
हा दुसरं टाकायचं.
दुसरं
ओके बावला आहे विराजचा आमचा माकड आहे, माकड लय छान आहे आमच्या विराजचं माकड.
किती या, इथे या, चला किती या लवकर पटकन. हा इकडं माझ्याकडे या.
काकाचं झालं शिकवायचं.
हा मी बसलोय आता काय करू आपण सगळे इकडे बसू, हळूच या चला. हा हळूच बस इथं. तर बघा आमची अशी मस्ती चालली.
चला मला पण यायचंय.
बावला सापडला विराजचा. कल्याणी वहिनी कशाला आले आमच्या मध्ये येऊ नका. तुम्ही करून नाही नांगरीलं काय करायचे? कांदा लावायचा का काय करायचं नेमकं?
पेरायचंय कांदा आणि वरच्या रानात कांदा लावायचा.
आणि नांगरायचं राहिले मग काकऱ्या तरी घालून ठेवायचं. कुठं टिप्पर कुठं ती चाललेलं वय?
पिंटे मामाचं टिपर आहे ती.
हा हा टिप्पर चाललंय बरोबर आहे.
कसलंय?
हाय चल वर ये.
अरे
कळत नाही का तिथे विराज सांगतोय. कुठे विराज?
रान म्हणायचं का नान नान करतोय, नान नान.
दीदी काय सांगा ना का?
कोणाला सांगू दीदीला वय?
हाय त्यांना काय सांगा ना.
त्याला रान म्हणायचं का तू नान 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 करतोय.
तर काय विषय
आमच्या नाना, आमच्या नाना, आमच्या नाना तुम्हाला बुटायची का?
झालंय आता सगळं, जवळपास थोडं राहिलंय, तेवढं पेरलं की सगळं पेरायचं झालंय रान.
ते बाई का म्हणणे
आता जायचंय मग घरी पुन्हा.
काका ते बाया जाऊन देईना.
हो, तर चला, ट्रॅक्टर चाललाय घरी, कल्याणी चालली, ट्रॅक्टर चालला तिकडं घरी. विराजन मी चाललो, थोडंसं खत आहे, खत घेत होतो आणि जातो घरी. आतापर्यंत आलतो तर रानात, आता रानातलं इथं सगळं पेरलंय. आता खत बीत उरलेलं नंतर तुरीला टाकता येईल. आता जातो घरी. अयो, लय जोडे खत बी. तर ही बघा रान सगळं आपलं ही पेरून घेतलंय इथलं रान, तिकडं वर पण रान पेरलंय तिकडं, चांगलं तिकडं पेरलं पेरलं पाहिले तुम्ही. आता चाललो घरी, बघू आता विराज बिराज आम्ही सगळी घरी चाललो. पेरायचं झालं बरं झालं. आता पाऊस आला तरी आता हरकत नाही. 7 तारखेच्या पुढं पाऊस येणारे येणारे म्हणत होते, म्हणून आज 6 तारखेला पेरून घेतलं. आता सगळे बघू, आता पाऊस आला तर आला, आता आता काय हरकत नाही. नाही जरी आला तरी वलय रानात उगून येईल. आता बघा असं घेतलंय खत आणि निघालो घरी. तर विराजन ते काय करते दाखवतो, थोडे कांदे उपटीत विराजन ते. तर बघा कल्याणी आणि विराज कांदे उपटीत. हे कल्याणी ट्रॅक्टरवाल्याला पैसे द्यायचे, मी चाललो घरी, या मागून दामानी. विराज कांदे आणि ते उपटून आणा तुम्ही. हा उपटा हे सगळे कांद्याचे तिथं कुठं मुडं कुठं मुडं. हा चला, ट्रॅक्टर गेलं पार घरी, पटकन जावं लागेल मला. चला पटा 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 पटा, त्याला उचलून घे ना, काठी मोडते ना विराजला.
मला माझा जीव उचला.
अरे मी खत घेतलंय, नाही मी घेतलं असतं. हा त्याला घेऊन ये विराज, रोड नाही सरळ. चल आता पटकन जावं लागेल, ट्रॅक्टर पार घरी गेला आमच्या, कारण त्याला पैसे काही ट्रॅक्टरवाल्याला विचारावं लागेल, त्यांना पैसे किती झाले काय झालं, त्याच्यामुळे चला आता पटकन. चल विराज चल, काना काना फास्ट, कल्याणी चल. तर बघा लिंबूनी कशी हिरवीगार दिसती पावसा पाण्याची. पाणी प्यायला होता रानात तसंच तांब्या ठेवला तो, तुला कळत नाही का तांब्या आणायचं? पाणी प्यायला तू प्यायला. विराज कुठं आहे तांब्या? तांब्या कुठे आहे? तांब्या पाणी प्यायला कुठं आहे? रानात का? माधव तिथं ठेवला का रानात? पाणी प्यायला ना तू, मग आणायचं कुणी तांब्या? हा
तुम्ही नाही घेतला.
तांब्या कोण नाही आणला खाली पाणी प्यायल्या?
काय खाल्ले त्यांनी?
काय खाल्लंय? काही न खाऊ, काय खाल्लंय पण?
पाणी.